नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण स्टिचिंग बघणार आहोत. इथं मी अस्तर जॉईन करून घेतलेले आहेत, पुढचा भाग पाठीमागचा भाग फक्त आपल्याला स्टिच करायचं आहे, म्हणजे खूप कमी वेळात आपला हा व्हिडिओ होणार आहे. आणि इथं मी बाहीचं जे कापड होतं त्याला जॉईंट देऊन घेतलेलं आहे. दोघंही साईडला जॉईंट आहेत, असे दोघंही भाग आपले तयार आहेत. जॉईंट देताना आपल्याला उलट सुलट साईज बघायची आहे. तर इथं ही आपली बाही आहे. बाही कशी ठेवायची मी ते तुम्हाला दाखवणार आहे. अशा पद्धतीने ही बाही ठेवलेली आहे. आता हा आहे आपला पुढचा भाग आणि हा आहे पाठीमागचा भाग. तर पुढच्या भागाच्या समोरच आपला पुढचा भाग आला पाहिजे, म्हणजे बाही एका साईडची तयार होत नाही. तर मी तुम्हाला पेनने दाखवते. हा पुढचा भाग आहे, इथं टिक करून घेऊयात. इथंही आपल्याला पुढचा भाग टिक करून घ्यायचा. तुम्ही कुठल्याही प्रकाराची खूण टिक करून घेऊ शकता. यालाही पुढच्या भागाला टिक करून घेऊयात, जेणेकरून आपल्या लक्षात राहील. आता आपला हा जो पुढचा भाग आहे त्याला काय करायचं आहे, हा पण पुढचा भागच घ्यायचा आहे. इथं टिक केलेले बघू शकतात, हा पण पुढेच घ्यायचा आहे आपल्याला असा, म्हणजे समोरासमोर आपल्याला हा भाग घ्यायचा आहे. तर आता आपण काय करूयात, लक्षात राहत नाही तर त्यासाठी हा कापड पण ठेवून घेऊयात आणि इथं हा भाग असा ठेवून घेऊयात, म्हणजे जो भाग आपला समोर आलेला आहे त्याच्या समोरच आपला हा पुढचा भाग आला पाहिजे. तर इथं मी अगदी इझी पिन लावून घेते, व्यवस्थित ठेवलेलं नाही, फक्त लक्षात राहावं त्यासाठी मी इथं पिन लावून घेते की हा भाग इथं जॉईंट येईल म्हणून. अशा पद्धतीने लावून घेतलेली मी पिन. आता आपण बाही जॉईंट करून घेऊयात. सरळ बाजू आहे, सरळ बाजूवरती आपल्याला कॉटनचं जे अस्तर आहे ते ठेवायचे. मी शक्यतो कॉटनचंच अस्तर यूज करत असते. तर आता आपण बाही स्टिच करून घेऊयात. अशा पद्धतीने जॉईन केलेले आहे. तर आता बाही आपण सरळ करून घेऊयात. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फोल्ड केलेली आहे. तर आपण काठावरती आधी टीप टाकून घेऊयात. तर मी इथं काठावरती टीप टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला पूर्ण बाही स्टिच करून घ्यायची आहे. अशा प्रकारे जॉईंट दिल्यामुळे काय होतं की बाही आपली परफेक्ट जॉईंट होते. जर तुम्ही बाही कटिंग करून जॉईंट दिला तर व्यवस्थित जॉईंट होत नाही, व्यवस्थित आकार येत नाही. तर मी सोपं करून तुम्हाला सांगितले, अगदी जो भाग आपण कट केलेला होता त्याला जॉईंट देऊन नंतर बाहीचा आपण आकार कट करणार आहोत. मी स्टिच करून घेते, मग नंतर कट करूयात.
बघू शकता अशा पद्धतीने आपण बाही जॉईन केलेली आहे. एक्स्ट्राचा कापड कट करून घ्यायचा आहे. आणि अशाच प्रकारे आपल्याला सेम पद्धतीने दुसरी बाही सुद्धा स्टिच करून घ्यायची. मी तुम्हाला आधी बाही कट करून दाखवते. अगदी छान अशी आपली इथं बाही तयार झाली. अगदी छोटा छोटा आपला जॉईंट आलेला आहे. तो जॉईंट तर आपला फिटिंगमध्ये जाणार आहे, जॉईंट बिलकुल दिसणार नाही. आणि काठावरती तर जॉईंट नाहीच आहे, तोही फिटिंगमध्ये जाणार आहे. अशाच प्रकारे आपण दुसरी बाही सुद्धा तयार करून घेऊयात. तर इथं आपल्या दोघंही बाह्या जॉईंट झालेल्या आहेत. आता आपण पाठीमागचा भाग पुढचा भाग जॉईन करून घेणार आहोत. त्याआधी मी पाठीमागचा जो गळा आहे तो तयार करून घेणार आहे. मी तुम्हाला दाखवते. इथं अशा पद्धतीने गळ्याला टीप टाकून घेतलेली आहे, कमरेवरती पण टीप टाकलेली आहे. आता आपण हे सरळ करून घेऊयात. कंबरपट्टी लावायची गरज येत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही स्टिचिंग केलं तर कमी वेळात होते आणि कंबरपट्टी लावायची गरज येत नाही. आणि तुम्हाला जर कंबरपट्टी लावायची असेल तर तसे सुद्धा व्हिडिओ मी तयार केलेले आहेत, ते व्हिडिओ बघू शकता तुम्ही, आपल्या चॅनलवरती आहे. आणि तुम्हाला जर ड्रेसचे व्हिडिओ बघायचे असतील तर मंजुषा फॅशन या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. सर्च करायचे आहे मंजुषा शिवण क्लास, सॉरी मंजुषा फॅशन, त्यावरती आपले सगळे तुम्हाला ड्रेसचे व्हिडिओ मिळून जातील. तर इथं आपला हा पाठीमागचा भाग तयार झालेला आहे. तर मी गळ्याला लेस लावून घेणार आहे, पण अजून नाही लावणार आहे. आणि हा जो पुढचा भाग आहे त्याला आपण आता टक्स टाकून कंबरपट्टी जॉईन करून घेऊयात.
तर इथं टक्ससाठी आपण टिक केलेला आहे, तर मी रेषा मारून घेते. तुम्हाला जर अशी रेषा जमत नसेल तर तुम्ही स्केलने सुद्धा रेषा मारून घेऊ शकतात. इथं पण टिक केलेला आहे, इथं पण सेम पद्धतीने तशीच रेषा. तर आधी आपण मधोमध एक टिप टाकून घेऊयात. अशा पद्धतीने टिप टाकल्यामुळे कापड जागचं हलत नाही. अशा पद्धतीने आपल्या इथं टक्स टाकून तयार झालेला आहे. तुम्ही या टक्समध्ये कपसुद्धा जॉईन करू शकता. तर इथं मी कंबरपट्टीसाठी आणि हुकलूक पट्टीसाठी कापड कट करत आहे. अस्तर मी जॉईन करणार आहे कारण अस्तरची फिनिशिंग व्यवस्थित येते आणि टिकतंही कापड. तर आधी मी हुकलूक पट्टी लावून घेते. आता हुकलूक पट्टी बऱ्याच जणांचं काय असतं की उजव्या साईडला काही महिलांची, काही महिलांची डाव्या साईडला. तर आपल्या ब्लाऊजवरून बघून आपल्याला हुकलूक पट्टी लावायची आहे.
अशा पद्धतीने आपण हुक पट्टी तयार केली आहे. तशीच आपल्याला लूप्स पट्टी तयार करायची. मी ह्याच कापडची घेणार आहे. तुम्ही मेन कापडची सुद्धा लावू शकतात, पण काय होतं हुक लावून लावून हे जे कापड आहे हे लवकर खराब होतं. तर आता आपण हुक लूप पट्टी मोजून घेऊयात. तर इथं जो आपला एक्स्ट्राचा कापड आहे तो कट करायचा आहे. अगदी मी छोटासा कापड एक्स्ट्रा होत होता तो कट केलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने मोजून घ्यायचे आणि मोजल्यानंतरच आपल्याला कंबरपट्टी ही जॉईन करायची आहे. तर कंबरपट्टीला अखंड कंबरपट्टी नाही माझ्याकडे, तर जॉईन देणार आहे मी कंबरपट्टीला. आता आपल्याला काय करायचंय, आधी हा भाग जो आहे कंबरपट्टी लावण्याआधी हा पाठीमागचा भाग पुढचा भाग जॉईन करून बघायचा आहे, बरोबर आहे की नाही. अगदी बरोबर येतोय, बघू शकता तुम्ही. इतकं बरोबर शिलाई मार्जिन जाणार आहे. जर कटिंग परफेक्ट असेल, इतकी परफेक्ट आपली कटिंग आहे की पाव इंच किंवा 1 पॉईंट सुद्धा जास्त कमी होत नाही. त्याच पद्धतीने दुसरा जो पार्ट आहे तो पण मोजून बघूयात किती इंच शिलाई मार्जिनसाठी राहतंय. सेम तेवढंच राहतंय. ही जी टीप आहे त्याच्यावरती अगदी 1 ते 2 पॉईंट. एक्स्ट्राचा कापड मी कट करून घेते दोघंही बाजूचा.
तर इथं आपली कंबरपट्टी, हुकलूक पट्टी अगदी सगळं व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता आपण शोल्डर जोडून घेऊयात आणि गळ्याला लेस लावून घेऊयात. मी गळ्याला लेस लावणार आहे गोल्डन कलरची. तर शोल्डर जॉईन केलेले आहेत. आता आपण लेस लावून घेऊयात. तर मी इथं गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे, तिला थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे. पुढच्या गळ्यालाही लावणार आहे मी, पाठीमागच्या गळ्यालाही लावणार आहे.
तर इथं आपण लेस लावलेली आहे. लेस लावल्यामुळे अतिशय सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या ब्लाऊजला आणि गळ्याला सुद्धा. बघू शकता तुम्ही, मी आधी शोल्डर जॉईन करून लेस लावली जेणेकरून ते व्यवस्थित अखंड दिसेल आणि जॉईन दिसणार नाही आपल्या शोल्डरचा. अगदी सुंदर अशी ही लेस दिसत आहे. तर आता आपण बाही जॉईन करणार आहोत. तर बाही जॉईन करण्यासाठी आपल्याला मधोमध बाहीला खाचा पाडायचा आहे, म्हणजे शिल्लक राहिली तर दोघं साईडने राहते आणि समजा नाही उरली तर दोघं साईडने उरत नाही, व्यवस्थित पुरून जाते. तर जो खोल भाग आहे, खोल भागाला आपण टिक केलेले तो पुढच्या भागाला आला पाहिजे अशा प्रकारे. तर मी आधी खाचा पाडून घेते बाहीला. खाचा पाडलेला आहे, मधून आपल्याला बाही जॉईन करायची आहे, कारण जी मी बाही दिलेली असते ती अर्धा इंच एक्स्ट्रा असते. इथून आपली बाही शिल्लक आहे अर्धा इंच बरोबर, दुसऱ्या बाजूने जॉईन करून घेऊयात आणि सोबतच आपण कट करून घेऊयात. या साईडने बघू शकता अर्धा इंच बाही शिल्लक राहिलेली, मधोमध जर राहिली तर आपण दोघं साईडने बरोबर शिल्लक राहते बाही. आणि बाही लावलेली दाखवते, अगदी फिनिशिंगमध्ये आपली बाही इथं तयार झालेली आहे. तर हिला डबल टिप टाकून घेऊयात. डबल टिप टाकताना डायरेक्ट टाकली तरीही चालतं, पण लावताना आपल्याला मधूनच बाही लावायची आहे. आणि अशाच प्रकारे आपण दुसरी बाही सुद्धा स्टिच करून घेऊयात. इथे आपल्या दोघंही बाह्या जॉईंट झालेल्या आहेत. तर आता आपण फिटिंग करून घेऊयात. मी सरळ कापडावरती टिप टाकते, जेणेकरून अशा पद्धतीने टिप टाकल्यामुळे आपले जे कापडचे धागे आहेत, जे पीसचे धागे आहेत ते निघत नाही. तर अशा पद्धतीने स्टिच करून घेऊयात.
एक्स्ट्राचा भाग आपण कट केलेला आहे, टिपा टाकून घेतलेले आहेत. आता फोल्ड करायचा आहे आणि फिटिंग करायची. फिटिंगची व्हिडिओ मी आधी भरपूर शेअर केलेले आहेत, जर तुम्ही बघितले नसेल तर नक्की बघा, तरी मी तुम्हाला एकदा दाखवते. तर इथं टिपा टाकून घेऊयात आधी. आता आपल्याला कमरेचं माप मोजून घ्यायचं असतं. आपली जी पट्टी आहे ती अशी एकमेकावरती आली पाहिजे. फक्त हुकलूक पट्टी किती इंच येते, जेवढा आपण भाग एक्स्ट्राचा घेतलेला आहे लुप्स पट्टीचा तेवढी एक्स्ट्रा आली पाहिजे. बाकी सगळे माप अगदी सेम आहेत. आता आपण फिटिंग करणार आहोत. फिटिंगचं माप प्रत्येकाचं सेम नसतं, म्हणून फिटिंग आपल्याला आपल्या ब्लाऊजवरून मापं घेऊन करायचे. आता 30 साईजचं जे फिटिंग आहे ते 26 पण असू शकतं, 28 पण असू शकतं. अशा पद्धतीने फिटिंग करायची की आपल्या ब्लाऊजची जी फिटिंग असेल त्या पद्धतीने. तर मी 28 इंचवरती फिटिंग करणार आहे आणि इथून पण मी अर्धा इंच सोडून 28 इंच म्हणजे 7 इंचवरती टिक करून घेत आहे. 5 इंच आणि चेस्टचा आपल्याला चौथा भागचं माप घ्यायचं असतं. इथून चौथा भागचं माप टाकायचं आहे. इथूनही आपल्याला चेस्टच्या चौथा भागचं माप टाकायचं आहे. मी तुम्हाला हुकपट्टी करून दाखवते. तर 30 इंच आहे, 30चा चौथा भाग 7.5 इंच अशा पद्धतीने माप टाकायचं आहे. इथून 5 इंच आणि सरळ रेषा आपल्याला पेनने टिक करून घ्यायच्या आहेत. मी डायरेक्टच टिपा टाकणार आहे. याआधी मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे. कमरेत मी माप जास्त दिलेलं असतं, कारण बऱ्याचशा ताई आहेत की त्यांचा 1 ते 1.5 इंचच फरक असतो, त्यामुळे हे माप एक्स्ट्रा असतं. समजा फिटिंग करताना काय करायचं, जेव्हा आपण टिपा टाकल्या तेव्हा कमरेचं माप मोजायचं. तुम्हाला एवढा भाग नको असेल तर कमरेचं माप मोजून 1.5 इंच शिलाई मार्जिन राहिलेला कापड क्रॉसमध्ये कट करायचं आहे. त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे मी डिटेलमध्ये.
तर इथं आपलं ब्लाऊज स्टिच झालेलं आहे. फिटिंग पण दाखवली मी तुम्हाला डिटेलमध्ये. तर आता आपण ब्लाऊजला सरळ करून घेऊयात आणि अगदी सोप्या पद्धतीने आज आपण 30 साईज वन टक्स ब्लाऊजची पेपर कटिंगवरून स्टिचिंग कशी करायची ते बघितलेलं आहे. पेपर कटिंग ठेवून कसं कट करायचं त्याचासुद्धा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. वन टक्सचं ब्लाऊजचं कसं असतं की खूप कमी वेळात आपलं हे ब्लाऊज तयार होतं आणि शिलाई पण भरपूर मिळते आपल्याला वन टक्सची. तर ज्यांना कुणाला पेपर पॅटर्न हवे असतील तर त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुम्हाला जर हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुम्हाला कॉलवरती सविस्तर पूर्ण माहिती दिली जाते. इथे बघा, पाठीमागे लेस लावल्यामुळे पाठीमागचा जो गळा आहे तोही खूप सुंदर दिसत आहे. टक्स पण आपल्याला व्यवस्थित मोजून टाकून घ्यायचे आहेत आणि इथं अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे आणि खूप कमी वेळात हा ब्लाऊज तयार होतो आणि शिलाई पण आपल्याला व्यवस्थित म्हणजे पाहिजे तशी मिळते. तुम्हाला जर याचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.